या साहेबराव या.
साहेबराव पवार. दोन्ही सख्खे भाऊ.
पप्पू
दोघे सराव करतात सध्या शाहू मराठा तालीम येथे कोल्हापूर येथे.
बदले सर. पप्पू कापरे, नंदू रेपाळे, सचिन भाऊ रणसिंग आणि मिलिंद थोरात, कैलासभाऊ नवले हे सुद्धा उपस्थित आहेत. आपले हार्दिक स्वागत आहे.
नारायण वाळुंज, आपण गादी आखाड्यावर यायचं आहे.
सचिन रायकर हे सुद्धा उपस्थित झालेले आहे.
आणि
आपले हार्दिक स्वागत आहे.
चौऱ्याहत्तर किलो वजनी गटामध्ये दीपक पवार प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे आणि विक्रम पवार द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
भाऊसाहेब रसाळ गुरुजी हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. आपले हार्दिक स्वागत आहे.
हो.
वांगदरी ग्रामपंचायत सदस्य
त्यानंतर एकोणऐंशी किलो पवन रोकले, रेड कॉस्ट्युम.
गणेश धुळेकर हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. आपले हार्दिक स्वागत आहे.
संदीप लटके, जामखेड, ब्लू कॉस्ट्युम. मॅटच्या बाजूला येऊन थांबायचं, आपली कुस्ती लगेच होणार आहे.
विनायक मस्के हे सुद्धा उपस्थित आहेत. आपले हार्दिक स्वागत आहे. डॉक्टर जयदीप नवले हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत.
चला, एकोणऐंशी किलो
आपले हार्दिक स्वागत आहे.
दीपक पवार इकडे यायचंय. चला, एकोणऐंशी किलो, चला मध्ये पैलवान पवन रोकले. पवन रोकले आला का? पवन रोकले.
शाबास शाबास.
संदीप लटके, चला मध्ये.
हो.
त्यानंतर शहाऐंशी किलो तयार राहायचंय.
आणि पंचाचा निर्णय, विसल वाजली.
महेश फुलमाळी, नेवासा, रेड कॉस्ट्युम. ऋतिक माने, कर्जत, ब्लू कॉस्ट्युम तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ मराठे विजयी, फायनलला प्रवेश, अभिनंदन.
शाबास.
भाऊसाहेब ओले अकोले लाल पट्टी, सोहेल शेख पाथर्डी निळा पट्टी.
त्यानंतर ब्याण्णव किलो रोहित मोडुले, कर्जत, रेड कॉस्ट्युम.
चला खेळाडू आतमध्ये.